आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. युगपुरुषांच्या विचारांची पेरणी करण्यासाठी निलंगा नगरीत नवयान महाजलसा कार्यक्रम संपन्न. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जतन करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार मंच निलंगा यांच्या वतीनं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जलसाकार शाहीर शीतल साठे व सचिन माळी यांच्या समाज प्रबोधनाचा कार्यक्रम दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथील निलंगेकर सभागृहात संपन्न झाला. तत्पूर्वी महामानवांच्या प्रतिमांचं दीपाने धुपाने पूजन करण्यात आलं. खऱ्या अर्थाने यावेळी आंबेडकरी चळवळीच्या योगदानाची आठवण झाली. निलंगा नगरीमध्ये युगपुरुषांच्या विचारांचा वारसा जतन करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सवाच्या निमित्ताने एक प्रबोधनाचा भाग म्हणून आयोजित केलेल्या या नवयान महाजलसा खऱ्या अर्थाने युगपुरुषांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी उपयुक्त ठरला आहे. अत्यंत शांततापूर्ण वातावरणात संपन्न झाल्याने निलंगा नगरी धन्य झाल्याचे मानण्यात येत आहे. यावेळी पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी चळवळीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डी. के. सूर्यवंशी, रामकुमार हिंगे, नागसेन कांबळे, रजनीकांत कांबळे, अनिल गाडे, बी. पी. कांबळे, बालाजी सूर्यवंशी, दीपक सोनकांबळे, दिनेश गवळे, व्ही. व्ही. गायकवाड, संजय कांबळे, दयानंद टाकळीकर, अनिल झिने, संतोष कांबळे, पत्रकार मोहन क्षीरसागर, पत्रकार मिलिंद कांबळे, पत्रकार किशोर सोनकांबळे, लहू ढेरे, रमेश कांबळे इत्यादींनी परिश्रम घेतले.